सोलापुरातून एक धक्कादायक प्रकार उघड झाला असून गुन्ह्यातील तपासादरम्यान बनावट कागदपत्र तयार केल्याचा आरोप करण्यात आला आहे.
सोलापुरातल्या एका महिला डॉक्टरवर अन्याय झाल्याची गंभीर तक्रार पुढे आली आहे. डॉक्टर प्रज्ञा कुलकर्णी यांनी थेट गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्याकडे बनावट कागदपत्र तयार करून गुन्हा सिद्ध करण्याचा प्रयत्न झाल्याची तक्रार दाखल केली आहे. डॉक्टर कुलकर्णी यांनी आपल्या तक्रारीत म्हटलं आहे की M I D C police ठाण्याच्या तपास अधिकाऱ्यांनी फिर्यादी डॉक्टर आदर्श मेहता यांच्याशी संगनमत करून तपासादरम्यान कोणताही सबळ पुरावा मिळत नसल्यानं फिर्यादीला खोटी फिर्याद दिल्याच्या संभाव्य कारवाईपासून वाचवण्यासाठी खोटा पुरावा तयार केला आणि गुन्हा सिद्ध करण्यासाठी बनावट दस्तऐवज वापरून संबंधित न्यायालयात सादर केले. हा बनावटीकरणाचा प्रकार कायद्यातील तरतुदीनुसार अतिशय गंभीर गुन्हा मानला जातो. या प्रकारामुळं पोलिसांच्या कार्यपद्धतीवरच प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे. यातून गंभीर बाब म्हणजे ए पी I Radhika Kendre यांनी साक्षीदाराचा जबाब बदलण्यासाठी सुट्टीवर असलेल्या ए पी I Neelam Ghorpade यांच्या बनावट सहीचा वापर केला. ए पी I Neelam Ghorpade यांची सही बनावट असल्याचा पुरावा न्यायवैद्यक प्रयोगशाळेच्या अहवालातून मिळाल्याचं सांगितलं जातं. डॉक्टर प्रज्ञा कुलकर्णी यांनी या गंभीर प्रकरणाची तक्रार पोलीस आयुक्त आणि पोलीस महासंचालक यांच्याकडे केली आहे. मात्र अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. ही गोष्ट अधिक संतापजनक आहे. डॉक्टर कुलकर्णी म्हणाले की तपास अधिकाऱ्यांकडून निष्पक्ष आणि प्रामाणिक तपासाची अपेक्षा असते, पण त्यांनीच अशी बनावटगिरी केली तर नागरिकांनी विश्वास ठेवायचा तरी कुणावर? कायद्याचा आधार घ्यायला गेलं तर इथंच कायद्याची पायमल्ली होताना दिसते. कायदा फक्त कागदावरच राहतो. या सर्व प्रकारावर नागरिकांमध्येही नाराजी व्यक्त होत आहे. आज कायद्याच्या नावाखाली जर अधिकारीच पुरावे बनावट करत असतील तर सर्वसामान्य नागरिकांचं रक्षण कोण करणार, असा सवाल उपस्थित केला जातोय. डॉक्टर कुलकर्णी यांनी मागणी केली आहे की अशा अधिकाऱ्यांवर कठोर फौजदारी कारवाई करण्यात यावी. बनावट सही आणि दस्तऐवज तयार करणाऱ्या दोषी अधिकाऱ्यांना सेवेतून बडतर्फ करून पुढील कायदेशीर तरतुदीनुसार फौजदारी कारवाई व्हावी, जेणेकरून पुन्हा कोणी एखाद्या निरपराध व्यक्तीला अडकवण्याची हिंमत करणार नाही. ही भावना जनसामान्यांमध्ये आहे. या प्रकरणाकडं राज्य सरकार आणि पोलीस प्रशासनानं गांभीर्यानं लक्ष देणं अत्यावश्यक आहे, कारण अशा घटना घडत राहिल्या तर कायद्यावरील लोकांचा विश्वास पूर्णपणे कोसळेल असं सर्वत्र बोललं जातंय.